नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर आता वाजले पा संध्याकाळचे 7 आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. इकडं समू खेळू राहिली.
तिला चहा प्यायची होती.
हा पी बाई.
नका हो नका.
समू झालं ना तुझं आता अन्नप्राशन, पी. हे घे, हे घे, घे.
बर धरती धरती ती धरती.
घे घे.
<laughs>
<laughs> नाचू नको.
नाही बेटा, नाचू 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 नाही घेत समूह.
तर आजच्या व्हिडिओमध्ये उडदाच्या वरणाची रेसिपी आपण दाखवणार आहे.
आणि त्याच्यासोबत ज्वारीच्या भाकरी.
हा, बाजरीच्या पाहिजे होत्या, मजा आली असती,
पण बाजरीच्या नाहीये.
पण बाजरी नाही आहे आमच्याकडं, तर ज्वारीच्या भाकरी आणि उडदाचं वरण राहणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा. आणि इकडं माया आली पहा, लय दिवसानं आली हो मा तू व्हिडिओ.
लय रोजानं आले का? हे बैल टोपी आणली एक.
हा, लय भारी टोपी आणली तू आता. केवढ्यात बसली?
ती बसली 50 रुपयात.
हाव, भाव नव्हता केला का?
हा. भाव नाही केला.
टोपी घाल बाई, बंद कर. हा, नाचणं बंद कर, घाल मातीला टोपी.
हा चल, ही टोपी घाल. हा.
घे घे हातात घे.
तिच्या हातात दे.
हा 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 घे हातात, हा घे.
हातात घे बाळा, घे हातात समूह. घेती ती आता.
ती तोंडात नाही घालायची, डोक्यात घालायची.
डोक्यात घालायची ती. घाला डोक्यात.
तोंडात घालायला खायचं आणावं लागन आहे ना.
हा.
हा,
हा समूह, हे खायचं नाही बेटा.
अजून खात नाही ती. तू खा लागल्यावर मग. हा हा हा, जे लागलं ते आणजे.
काय आणा जाशील तिला मा. आता वाजले पा 7:30 आणि मायचा चालू आहे स्वयंपाक करणं. काय काम केलं मा तो आज?
आज काही नाही, गव्हाची एक वारी भरली, काही कांगरे गिंगरेज काढलं बांधाचं.
अच्छा, ज्वारीच्या भाकरी आहे आज.
हा.
आणि हा, तर माय रेसिपी दाखवती ना?
आणि उडदाचं वरण. हा, दाखवून.
बर बर. आता आलो आपण सीताच्या घरात. सोन्याचा चालू आहे पा अभ्यास. आणि हिचं काय चालू आहे का ग? तर सोनूची मम्मी बसेले स्वामिनीला घेऊन. काय होतं, मायजवळ ती राहत नाही, त्याच्यामुळं सोनूच्या मम्मीलाच घेऊन बसणं पडतं. इकडं सीताचं जेवण चालू आहे.
हा, मला लय भूक लागली होती म्हणून मी जेवण करायला लागले लवकर.
काय केलं आज?
पालकाची भाजी केली आणि एक ज्वारीची भाकर केली.
हा, सुखी आहे बापा तू.
सुखी आहे.
ती झाला, तिचे मिस्टर ड्युटीला आहे, त्याच्यामुळे ती सुखी आहे.
आणि मला डॉक्टरनी काय सांगितलं, तू ताण घेतलं पण तू ढोके वाढले म्हणे. आता कशाच ताण घेतला बरं मी?
ढोगे काय ठोके?
ठोके ठोके. हा.
ते हा
ताण कशाचा आहे तुला?
कुठं कशाचं ते असं अचानक हा चक्र आल्यासारखे होत होत्या म्हणून दवाखान्यात गेले होते.
अशक्तपणा आला सोनूच पप्पा तिला. हा,
जेवण पोटभर करायचं आहे.
अहो ती काय करती, जेवण कमी करती, तिचं जेवण कमी आहे, त्याच्यामुळे तिला अशक्तपणा आला. तिला काय म्हणलं मी, तू शेंगदाण्याचे लाडू बांध, वाटलं तर मी तुला बांधू लागते.
हो.
आता थंडी आहे ना, तर गरम लाडू खाल्ल्यापेक्षा शेंगदाण्याचे लाडू खाल्ले ना तरी बी चांगले, तिला तेवढंच त्याच्यामधून काहीतरी भेटल.
बांध बाई.
हो.
हा
शेंगदाण्यात
हा
हा.
आणि बदामात सारखंच प्रोटीन राहतं.
नाही, शेंगदाणे आणि गूळ.
हाव ना, तर बदाम खाल्ले की ताकद शेंगदाण्याने येते.
हो का?
हा, हे खरं आहे का खोटं आहे कमेंटमध्ये सांगा.
हा, तर मी त्याला ताई, मी तिला म्हणलं लाडू बांध, तर तिला सांगा कमेंट मध्ये लाडू बांध,
हा.
हा ओके.
मी बांधू लागेल.
खाऊ नाही लागणार का?
तू शांत बैस ना समू. हा,
खाऊ लागशील का?
तीन जर द्यायला या का अर्धा तर खाईन ना.
खाऊ बी लागन ती हो.
हो.
तुला नाही धकले
हा
हा.
तर तिला सांगा जाय. हा हा, ती खाऊ
बर.
काही का,
लागा जाईन तो ऐकून जर सरले नाही तर.
नाही खरंच ना, मला ते लाडू लुडू आवडत नाही, पण मी खाईन, कारण मला लय बेकार झालं होतं 2-3 दिवस.
हा, आता वाजले पा 8. मायच्या भाकरी झाल्या आणि कुकरमध्ये डाळ शिजून घेतली का मा?
हा हा, डाळ शिजली.
इकडं तव्यावर मायनं मिरच्या भाजून घेतल्या आणि हे मसाले काढले. पण मग काय कर, हा जो कांदा लसूण मसाला काढला ना तो त्याला दिठून, कारण आम्हाला जे आहे ना आज नगरहून मसाले आले, ते म्हणले तुम्ही वापरून पहा आणि मग लोकायला सांगा.
हा हा बर.
बरोबर आहे.
हा तर हे
म्हणजे अगोदर आम्ही याची चव पाहणार आहे. आम्हाला जर याची चव आवडली तर नक्की सगळ्यांना सांगू की तुम्ही हे मसाले वापरा म्हणून. तर बघू आपण कोणते मसाले मध्ये फोडू का.
हा फोड.
चांगलंच येतं पार्सल पॅक होऊन ना.
ही बोटुकली पहा ना कशी पवरायली मसाल्याकडं.
<laughs> ती बी हसू राहिली, तिला बी हसू आलं.
<laughs> काय?
अहो सोनूच्या पप्पा, तर एकच मसाला आहे.
अरे हे तर ढवारा मटन मसाला आहे.
हा
हा डायरेक्ट 250 ग्रॅम आला आपल्याला हो.
बापरे, हो डवारा.
याच्यावर 499 रुपये किंमत आहे, पण ह्या किमतीला नसन विकत ते, तर विषय किमतीचा नाही, चवीचा आहे.
हा हा हा, बरोबर आहे.
काय कर मा, दे ठेवून तो मसाला, टाक येऊ मसाला, जितका टाकतीन तू त्यो तितका टाक येऊ.
हा ठेवून.
तर कसं लागतं पो आज बघू शकता. ह्या असं एवढा मसाला घेतला आपण. कौ मा, या भाकरी तर झाकून ठेवायच्या ना तो, का झाकून नसते तू?
नाही, झाकून ठेवते त्या, पण मग त्या नरम होत्या म्हणून मी अशा पांगून ठेवल्या, मग कडक कडक.
अच्छा अच्छा.
हा, आता तेल टाकू राहिले. झालं का?
तर मायना कढाई ठेवली पहा गॅसवर, त्याच्यात तेल टाकून घेऊ राहिली.
हा, आता या 3 पळ्या तेल टाकते.
काय झालं मंडळी, काळ्या मसाल्यात करणार होतो भाजी, पण लाईटच गेलती. येते का नाही गॅरंटी नाही राहत ना. तर मग आता कांदे नाही भाजले आहे ना मग.
नाही ना, आता कांद्याची पात टाकली जरशी.
हा, तर कांद्याची पात टाकू राहिली, तर कशी करती माय आणि मसाल्याची चव कशी लागती ते बी सांगू आम्ही तुम्हाला बरं का. घर लावून घ्या रे, थंडी वाजू राहिली.
चल
नको नाचून बाई,
कंबर दुकान बाळा.
नाचू किती नाचू किती कंबर लचकली.
आता मोहरी टाकली.
हा, जिरं.
आता जिरं टाकते.
जिरं,
आता हे लसूण लाल.
लसूण.
आता कांद्या लाल झाल्या.
हा,
आता कांद्याची पात टाकली.
भारी व्हायच्या मागे दिसतो माझा.
हा, आता कोथंबीर,
ओके.
घरची कोथंबीर आहे आता.
हा, मांदळ वायंदळ टाकली.
मांदळ आंदळ. आता हळद टाकते.
हा,
आता हे कलसलं. आता हे मसाला टाकते.
ह्यो चालला आपला
मसाला.
इथलं कुकर काढून घेतलं होतं हे मसाला सांडण ना. तर आता गेला आपला ढवारा मटन मसाला.
हा,
त्याला चांगलं तळून घेऊ राहिली माय.
हा, आता डाळ टाकते आता.
बर, तर ही चालली पहा आता डाळ.
घरची डाळ आहे, आंदळ मायंदळ. आता पाणी टाकते.
बर, उकळी आली की झाली आपली भाजी.
हा, उकळी आली की झाली भाजी.
आणि हे मीठ चाललं आता.
मीठ टाकलं आता.
अये
काय म्हणणं आहे गाईचं?
बाहेर फिरायला चला थंडीत.
काय आहे बाहेर? काय आहे बाहेर?
नाही नाही नाही, थांब थांब थांब.
रड नाही ते उगाच ते रड, डोळ्याला पाणीच नाहीये.
काय?
तर ताईला म्हणजे सगळ्या ताईला माझं एक मला विचारायचं आहे, त्यांना जास्त रडरड करते ती तर तिला सॅरालॅक्स खाऊ घालायला चालतं का, तर ते मला कमेंटमध्ये सांगा.
अशी काय बसली? होय उठ.
उठ उठ ना मग उठ.
काय करू राहिले?
तर चला आता वाजले पा 8. भाजी रेडी झाली आपली. भाजी भाकर वाढली मला मायना.
हे सोनूच्या मम्मीचं ताट.
हे सोनूच्या मम्मीचं.
सोनून चुरून घेतलं वाटतं.
मी चुरून घेतलं हे तुला.
सोनू आपण बसू शेजारी, ती बसती मग अशी.
आम्ही दोघं बस.
तुला बी घेतला का मा?
हा मला बी घेतला.
आम्हाला बी द्या मुळा.
काय
समजायला ये.
घे ना मुळा तो.
हा
दोन आणले, एक चिरला एक आहे अजून.
काय असं काय बाई,
मस्त झाली भाजी,
जेवणच नाही करू देत.
आपण याला तो कन्यारत्न ढवारा मटन मसाला टाकेले.
बाकीचं काहीच टाकलं नाही, पण एकदम चवदार झाली.
हा माकच झाली व खरंच ना?
लय मस्त झाली, खरंच झाली.
सांगू का मग ताईला?
हा सांगा ताईला.
यांचा नंबर सांगतो मी, 8643839999, 8643839999. तर ऑर्डर करू शकता तुम्ही, कोणाला करायचं असेल, इच्छुक असेल तर करा. आहे का नाही का सोनूच मम्मी?
हो.
तर चला मग जेवण करून घेऊ. तर चला, धन्यवाद, बाय.